Hello everyone, welcome to our channel. तर कसे आहेत सर्वजण? आशा आहे की सर्वजण बरेच असतील. तर इकडे तुम्हाला माझ्या कानात काही कानातले वगैरे दिसत नसतील, तर त्याचे हे कारण की कानाला खूप अशी खाज सुटली होती, तर त्यामुळे कानातले असं काही खूप वेळ असं ठेवावं वाटलं नाही, त्यामुळे मी आत्ताच थोड्या वेळ अगोदर काढून ठेवलेत. आणि ब्लॉग जो आहे तो रात्रीच्या वेळेला शूट करायला सुरुवात केलेली आहे. तर त्यामुळे आता जवळजवळ वाजलेत साडेआठ, बरोबर साडेआठ वाजलेत, आठ वाजून तीस मिनटं झालेत. आणि स्वयंपाक करता करता ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे. तर स्वयंपाक काही पूर्ण झालेला नाही आहे, अर्धवटच झालेला आहे आणि अर्ध बाकी आहे, म्हणजे पोळ्या करायचे, भाजी भात वगैरे झालेला आहे. खूप दिवसापासून इच्छा होत होती बेसन खायची, तर आणि भूकही तेवढी काही जास्त नसल्यामुळे आता फक्त भाजीमध्ये म्हणजे बेसनच केलं आहे. काय बरोबर. तर हे बघा, इकडे बेसन बनवून रेडी आहे आणि इकडे भात देखील बनवून रेडी आहे आणि इकडे कणिक मळून ठेवलेलं आहे. तर फक्त एवढंच राहिलेलं आहे. तर हे बघा, निवीचं काहीतरी वेगळंच चाललेलं आहे इकडे. हे बघा, हिला नाही म्हणत आहे मी, पडशील म्हणत आहे, तरी ऐकून राहिली नाही आहे.
क्षमा.
क्षमा क्षमा, नुसती काय काय नुसती बडबड करत असते. काही पडायची भीती नाही आणि काही नाही. याला काय म्हणतात, बाटला, बाटला म्हणतात वाटते याला. तर याच्यावर बसते, बघा आता कशी बसते ती,
बघ बघा.
ऐकूनच नाही राहिली. किती वेळचं तिला सांगत आहे मी पडशील लागेल, तरी ऐकत नाही.
मम्मी मम्मी हरी
हम्म काय काय देऊ बाबू?
हरी आलू
अच्छा गाडी, हां गाडी. आणि याचं बाबू नाव ठेवलंय.
हरी आयो
आणि तुम्हाला मी चिंकीला तर दाखवलंच आहे.
हरी हरी आलू
तर प्रत्येक खेळण्याचं काही ना काही नाव ठेवलेलं आहे निवीने.
हरी हरी हरी.
हे बघ, काहीतरी वेगळंच चाललेलं असतं ह्या पोरीचं प्रत्येक दिवशी, काहीतरी नवीनच खेळ खेळायचा असतो हिला.
तर जास्त काही पोळ्या करणार नाही आहे मी आता, कारण सकाळच्याच काही पोळ्या शिल्लक होत्या, त्यामुळे जास्त काही कणिक मळून ठेवली नव्हती मी, त्यामुळे आता काही जास्त पोळ्या करायच्या नाही आहेत. आणि ते याहीसाठी जास्त पोळ्या नाही करायच्या आहेत जेणेकरून शिल्लक नाही राहू उद्यापर्यंत, कारण उद्या परत आम्हाला गावाकडे निघायचं आहे, त्यामुळे जास्त काही म्हणजे उरण्या इतकं काही असं स्वयंपाक केलेलं नाही आहे मी. तर हे बघा निवीचं काहीतरी वेगळंच चाललेलं आहे इकडे. हे बघा, हिला नाही म्हणत आहे मी, पडशील म्हणत आहे, तरी ऐकून राहिली नाही आहे.
क्षमा.
शमा शमा नुसती काय काय नुसती बडबड करत असते. काही पडायची भीती नाही आणि काही नाही. याला काय म्हणतात, बाटला, बाटला म्हणतात वाटते याला. तर याच्यावर बसते बघा आता कशी बसते ती,
बघा.
ऐकूनच नाही राहिली. किती वेळचं तिला सांगत आहे मी पडशील लागेल, तरी ऐकत नाही.
मम्मी, मम्मी, हरी
हम्म काय काय देऊ बाबू?
हरी आलू
अच्छा गाडी, हां गाडी. आणि याचं बाबू नाव ठेवलंय.
हरी आलू
आणि तुम्हाला मी चिंकीला तर दाखवलंच आहे.
हरी हरी आलू
तर प्रत्येक खेळण्याचं काही ना काही नाव ठेवलेलं आहे निवीने.
हरी हरी हरी.
हे बघ, काहीतरी वेगळंच चाललेलं असतं ह्या पोरीचं प्रत्येक दिवशी, काहीतरी नवीनच खेळ खेळायचा असतो हिला.